बॅनर ए अजून एक भरून ठेवू ना ते ग्लास संपले.
नमस्कार सर्वांना. निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराज संस्थापित विवेकानंद कृषी महाविद्यालय हिवरा आश्रमचे आम्ही सर्व विद्यार्थी. आमच्या कृषी महाविद्यालयात दुग्ध जे आमचे A S D S subject असते आणि आम्ही अंतिम सत्राचे सर्व विद्यार्थी आहोत. तर आमचं मॉड्यूल जे आहे ए एस डी एसचं, ज्यात आम्ही दुधापासनं विविध प्रकारचे प्रोडक्ट बनवत असतो आणि त्यातलाच एक भाग म्हणजे श्रीखंड, पेढा, पनीर हे सगळे पदार्थ आम्ही इथे बनवत असतो. तसेच प्रकारे आज आम्ही छाछ हा पदार्थ बनवलेला आहे. यासाठी आम्ही पहिले दुधाला विरजण लावलं होतं, त्या त्याचं दही तयार केलं होतं आणि श्रीखंडसाठी जो आपण चक्का बनवतो त्या चक्क्या दह्यानंतर त्यात जो पाणी जो आपण असते त्याचं त्या त्याने आम्ही हे छाछ बनवलेलं आहो. आणि यात आम्ही जलजिरा, सांबार, मीठ आणि असे थोडे थोडे प्रकार इंग्रेडियंट्स टाकून हे छाछ तयार केलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव सुजय प्रमोद चव्हाण. मी विवेकानंद कृषी महाविद्यालयाचा अंतिम वर्षाचा विद्यार्थी. आमचा इलेक्टिव्ह एच डी एस नावाचा मॉड्यूल आहे, त्यामध्ये आम्ही आज छाछ हा प्रोडक्ट बनवला आहे. छाछ हे बनवताना आधी आपण दह्याला विरजण लावतो. दही दही आम्ही काल विरजण लावलेलं होतं. त्या दह्या दह्याचं आम्ही मग त्यानंतर छाछमध्ये कन्वर्ट केलं आहे. छाछ बनवण्यासाठी आम्ही त्यामध्ये जलजिरा, काळं मीठ, आपलं साधं मीठ आणि थोडंसं बर्फ थंड ठेवण्यासाठी त्या या पद या प्रकारे आम्ही हे छाछ बनवलेलं आहे.
आपल्या विवेकानंद कृषी महाविद्यालयाच्या अंतिम सत्राच्या विद्यार्थ्यांचा आपला एक सब्जेक्ट असतो E L M four eight six, जो दुग्ध प्रक्रिया या विषयाचा आहे. या विषयाअंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे दुग्ध पदार्थ जसं fermented milk product, coagulated product असे जसं पेढा, पनीर, त्यानंतर झाच, शिवाय आणखी बरेचसे आम्ही प्रॉडक्ट्स तिथे घेत असतो. तर या अंत यामध्ये मुलांना स्वतः हे प्रॉडक्ट्स बनवल्या जातात, ते मुलं स्वतः तयार करतात, त्याची विक्री करतात, हा अनुभव ते घेतात. यामधून त्यांना भविष्यातील त्यांना व्यवसाय करायचा असेल, शेतीला पूरक व्यवसाय, तर यांना याची जोड इथे आसपास या आपल्या महाविद्यालयातच यांना शिकायला मिळते. तर हा असा एक आमचा अतिशय चांगला उपक्रम आहे ज्यातून मुलं शिकता शिकता कमवू शकतात. तर हा यासाठी आणि याला आमच्या मुलांचा अतिशय भरघोस प्रतिसाद आहे. चांगल्या पद्धतीने हायजिनिक मे हायजीन मेंटेन करून आमची मुलं चांगला प्रॉडक्ट बनवत आहेत. नुकताच आम्ही एक प्रॉडक्ट पनीर बनवला, पनीरचा पण चांगला प्रतिसाद आला. त्यानंतर आज आम्ही झाज बनवलेला आहे. शिवाय आम्ही दूध, दुधापासनं चक्का, चक्क्यापासनं श्रीखंड ही सुद्धा आणि श्रीखंडाची सुद्धा विक्री करणार आहोत. सोबतच आमचे आणखी काही प्रॉडक्ट्स तयार होणार आहेत, रसगुल्ला, आणखी बरेचसे काही. तर जसे जसे आणि पेढा वगैरे, तर हे प्रॉडक्ट्स आम्ही पुन्हा विक विक्री करणारच आहोत. तर असाच आपला सगळ्यांचा प्रतिसाद असू द्या. धन्यवाद.